नमस्कार मित्रांनो, मी सेवानिवृत्त पोलीस इन्स्पेक्टर भागवत जायभाये, डोणगाव, तालुका अंबड हे माझं गाव. आज विठ्ठलराव वैद्य यांच्या शेतीला भेट देण्याचं कारण की त्यांनी शून्य मशागतीमधून शेतीतील उत्पादन जास्तीत जास्त वाढवून शेतीमधील जो सेंद्रिय कर्ब आहे त्याचं प्रमाण जवळजवळ 2.54 टक्क्यापर्यंत त्यानं वाढवलेलं आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये दुष्काळी परिस्थिती जी निर्माण व्हायला लागलेली आहे, वातावरणात बदलामुळे जो शेतीवर अतोनात हानिकारक असा परिणाम व्हायला लागलेला आहे, त्याचं कारणच की आपल्या मराठवाडा आणि विदर्भ या भागातील शेतीचं तापमान वाढीमुळे सेंद्रिय कर्ब हा 0.2 ते 0.3 टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे आणि त्यामुळं आपण किती खतं, औषधं आणि मेहनत केली तरी शेतीचं अपेक्षित उत्पादन आपल्याला मिळत नाही आणि त्यामुळं शेतीमध्ये आपल्याला बदल करणं आता काळाची गरज आहे. आणि शून्य मशागत शेतीमधून उत्पादन कसं वाढवता येईल आणि शेतीत होणारा जो नुकसान आणि तोटा तो कसा कमी करता येईल या अनुषंगानं माहिती घेण्यासाठी आज मी विठ्ठलराव यांच्या शेतीला भेट दिलेली आहे.